खडकीतील अंडी उभवनी केंद्राजवळ मित्राला भेटण्यासाठी आलेल्या अट्टल दुचाकी चोरट्या संघटित गुन्हेगारी पथक उत्तर प्रादेशिक विभाग आणि पुणे शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केले त्याच्या ताब्यातून पाच लाख छप्पन्न हजार किमतीच्या अठरा दुचाकी जप्त केल्या आहेत ही कारवाई नऊ जुलै रोजी करण्यात आली सोहेल सुनील नाणावत व तेवीस वर्ष राहणार मुक्काम पोस्ट तालुका दौंड जिल्हा पुणे असे सराईत चोरट्याचे नाव आहे सोहेल हा चोरीची दुचाकी घेऊन खडकीतील अंडी उवनी केंद्राजवळ मित्राला भेटण्यासाठी येणार आहे अशी माहिती मिळाली होती त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने साथीदार लखन उर्फ अमोल विलास देशमुख राहणार परांदेवस्ती तालुका बारामती जिल्हा पुणे याच्या मदतीने पुणे शहर पुणे ग्रामीण सह कर्नाटक व आंध्र प्रदेश येथून अठरा दुचाकी चोरल्याचे कबूल केले पोलिसांनी त्याच्याकडून अठरा दुचाकी जप्त केल्या आहेत आरोपीचा सा दुसरा साथीदार अमोल देशमुख याच्यावर बारामती आणि यवत पोलीस ठाण्यात खंडणी अपहरण चोरी यांसारखे गुन्हे दाखल असून पोलीस त्याच्या शोधात आहेत ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त प्रदीप देशपांडे पोलीस उपायुक्त पंकज डहाणे सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश भोसले संजय निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ब्रह्मानंद नाईकवडी सह पोलीस निरीक्षक गणेश पवार पोलीस उपनिरीक्षक शिक्षक पीडी गायकवाड पोलीस हवालदार दीपक भुजबळ राज देशमुख रमेश भैसे पोलीस नाईक प्रदीप शेलार अतुल मेंगे पोलीस शिपाई विठ्ठल बंडगर हजरत पठाण आदींनी केली